Hello friends, good morning. तर आज संडे होता आणि मी आदल्या दिवशीच रात्री इडलीचं पीठ भिजायला घातलं होतं. ते फर्मेंट झालं की नाही हे बघत होते मी. सगळं आवरून झालं होतं. तेवढ्यात आहो बोलले की आपण नाश्ता करायला आज बाहेरच जाऊयात, म्हणून मग आम्ही बाहेर निघालो. 9:30, 9:45च्या आसपास आम्ही बाहेर निघालो होतो. मला माहीत नव्हतं आम्ही कुठे जाणार होतो ते नाश्ता करायला पण. सो आणि आहोंचा वेगळाच काहीतरी प्लॅन होता. सो मग आम्ही निघालो आणि नांदूर सिटीच्या साईडला चाललो होतो. मग पुढे आम्ही खडकवासल्याच्या इकडे गेलो. इकडे मध्यंतरी जेव्हा पाऊस होता तेव्हा ओव्हरफ्लो झाला होता खडकवासला आणि खूप जास्त पाणी होतं इकडे. आता पाणी थोडंसं कमी झालं आहे आणि इकडे गर्दीही थोडीशी कमीच होती, कारण आम्ही सकाळ सकाळी निघालो होतो. सो स्टॉल्स पण सगळे ओपन नव्हते झाले. इथे कांदा भजी वगैरे छान मिळतं. सो बसून खायला कधी कधी चांगलं वाटतं. मग तिथून आम्ही पुढे गेलो. मला वाटलं इथे नाश्ता करणार आहोत आम्ही, पण इथेही नाश्ता नाही केला. तसंच पुढे गेलो. मग डोंजेच्या इथे पुढे एक हॉटेल आहे, तिथे आम्ही मेदूवडा सांबर आणि पुरी भाजी घेतली होती खायला. मेंदूवडा सांबर एक नंबर होतं टेस्टला. पुरी भाजी पण छान होती, बट पुरी भाजीमध्ये तेलवरची तर्री जरा जास्त होती. सो मग ती तर्री काढून आम्ही खाल्ली, अदरवाईज टेस्टसाठी चांगलं होतं. मग तिथून आम्ही पुढे निघालो. हे आहे ते लोकेशन जिथे आम्ही खाल्लं होतं, नाश्ता केला होता. मग पुढे निघालो डोंजे साईडहून. सिंहगड किल्ला आहे आपला. सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याला जे ट्रेकिंगचं आहे, जे पुढे दिसेलच तुम्हाला. सो जाता जाता रस्त्यामध्ये आम्हाला निसर्गरम्य मस्त वातावरण मिळालं होतं. ऊन नव्हतं जास्त आणि मंद मंद अशी हवा चालू होती. हा आहे सिंहगड किल्ला, जिकडे आपण जाणार होतो, पण आपण वरती जाणार नव्हतो किल्ल्यावरती, आपण खालीच जाणार होतो एका ठिकाणी, जे मला नंतर कळालं. सो जाता जाता मस्त अशी गावं लागत होती आणि हे कोणाचं तरी शेत होतं, जिथे एक छोटासा धबधबा होता. तिथे आम्ही दोघं गेलो होतो आणि हे तांदूळाचं शेत आहे, पण हे मला माहीत नव्हतं, जे मी व्हिडिओमध्ये पुढे बोलली आहे. नंतर मला ते कळालं की हे तांदळाचं शेत आहे आणि आहो जे बोलले होते ते बरोबर आहे. सो मग आम्ही तिथे थोडा वेळ थांबलो. छोटासाच धबधबा होता, बट छान वाटत होतं इथे पण.
हे कशाचं शेती आहे माहिती आहे का? हे आहे तांदूळ. भात शेती म्हणतात याला.
गाईज, मला कमेंट्समध्ये सांगा ही कशाची शेती आहे नक्की, हे झाडं कशाची,
चल
शेत कशाचं आहे. ही सेईंग तांदूळाची शेती आहे.
चल.
This is not तांदूळ.
This is.
मग आमचं डिबेट झाल्यानंतर की नक्की कशाची शेती आहे आणि काय आहे ते, ते सगळं झाल्यानंतर मग आम्ही निघालो पुढे. आणि पुढे हे मस्त असं झाड दिसलं होतं, ज्याच्यावरती मध्ये जर एक झोपाळा बांधला तर निसर्गरम्य वातावरणामध्ये झुला घ्यायला म्हणजे झोका खेळायला किती मस्त वाटेल.
So guys, आम्ही केलाय नाश्ता आणि आता आम्ही चाललोय अननोन जागेवर. ते जागा तुम्हाला नोन होऊन जाईल आम्ही घेऊन गेल्यावर.
बरोबर ना?
ते आम्ही शेत तर बघतच होतो आणि सिंहगड पायथ्यालाही चाललो होतो, बट आम्हाला शेतातली काळी माती पाहिजे होती घटस्थापनेसाठी, सो आम्ही तीही शोधत होतो, जी आम्ही पुढे
ज्या लोकांना गाडीने सिंहगडवर जायचं आहे त्या लोकांसाठी इथं गाड्या असतात आणि इथूनच हाच रस्ता वर जाईल. तुम्हाला 50 किंवा 100 रुपये गाडीला पार्किंग तिकीट द्यावं लागतं इथंच.
ओके. आणि
आणि ज्या लोकांना चालत जायचं आहे ट्रेकिंग, त्या लोकांसाठी रस्ता इथून शेजारून आहे. हा रस्ता जाईल तुमचा ट्रेकिंगला, दिसतोय का?
येस.
तो एक रस्ता आणि हा एक रस्ता.
मग जो ट्रेकिंगचा रस्ता होता तिथून आम्ही सरळ पुढे आलो. इथे हे ज्या बाईक्स दिसतात तिथून पण आम्ही सरळ पुढे गेलो आणि तिथे एक पूल होता पाण्याचा, सो तिथे गाडी लावली आणि मग तिथेच हे खाली एक मोठा म्हणजे वरून वॉटरफॉल येतो, बट इथे चांगला मस्त धबधबा तयार झालेला आहे. आणि इथे या मावशी पण कपडे वगैरे धुवायला आल्या होत्या, त्यांच्या फॅमिली सकट आल्या होत्या त्या. त्यांची दोन मुलं मस्त पाण्यामध्ये खेळत होती, पोहत होती, बागडत होती आणि त्या धुणं धुत होत्या आणि त्यांचे मिस्टरही होते तिथे. आणि मग आम्ही दोघेही तिथे बसलो होतो, मस्त खळखळणाऱ्या पाण्याचा आवाज घेत होतो आणि रिलॅक्स होत होतो, कारण आठवडाभर काम करून कंटाळा आलेला असतो. सो मग आम्हालाही रिलॅक्सिंग वाटत होतं. मस्त पाणी आहे आणि त्यात तो आवाज आहे आणि त्यात आम्ही बसलो आहे, नेचर एक नंबर वाटत होतं तिथे. मग हांव म्हटलं की मी ह्या पाण्यामध्ये तोंड धुवून घेतो आणि तसंच त्यांना तिकडे पलीकडे जायची इच्छा झाली धबधब्याच्या इथे. सो मग ते तसेच तिकडे गेले हळूहळू. मला थोडंसं भीती वाटत होती, पण मग ते गेले तिकडे. तिकडे जाऊन त्यांनी थोडा वेळ टाईमपास केला आणि मस्त फोटोज वगैरे काढत होते, खेळ म्हणजे पाण्याबरोबर खेळत होते आणि एकदम नॅचरल कूल थंड पाणी होतं हे. मग ते गेलेत म्हणलं मी का नाही जाणार. मग ते आले की मी गेले तिकडे आणि मी हळूहळू गेले, मला थोडीशी भीतीच वाटत होती. आणि येताना पण मी एकदम हळू आले, मला असं पाय घसरल्यासारखं वाटत होतं, कारण तिकडे घसरण निर्माण झाली होती. खूप पाणी होतं, त्यामुळे शेवाळ थोडंसं तयार झालं होतं तिथे. मग येताना आम्ही एका ठिकाणी थांबणार होतो, कारण आम्हाला माती पण शोधायची होती घटस्थापने, तोच मेन मोटो होता आमचा. सो मग तिथून आम्ही थोडा वेळ थांबून निघालो. पाय ओले झाले होते म्हणून मी शूज नाही घातले. मग तिथेच पुढे एक रस्ता आहे, तिकडे वॉकसाठी गेलो होतो. मग वॉक करून आल्यावरती आम्ही रिटर्न जायला निघालो. रिटर्न येताना पण इकडे बऱ्याच गाड्या होत्या, म्हणजे दुपारची वेळ झाली होती आसपास, I think 11:30 वगैरे वाजले असतील. नाश्ता वगैरे करून आम्ही इकडे आलो होतो, त्यामुळे तरी बऱ्याच गाड्या होत्या ज्या की गडावर गेल्या होत्या. येता येता मला हे खूप सुंदर घर दिसलं, मला हे खूप आवडलं होतं. आतून आहे ना असं एकदम जुन्या घराच्या वाईब्स येत होत्या. मग एका ठिकाणी थांबलो आणि तिथे आम्हाला माती चांगली दिसली, काळी माती पाहिजे होती, सो काळी माती दिसली. मग आम्ही तिथेच थांबलो. मी पुढे गेले होते आणि आहो पिशवी घेत होते, कारण त्याच्यामध्ये ती भरायची होती.
मग आम्ही तिकडे गेलो आणि तिकडे जाता जाता मग तिथे एक आजी बसल्या होत्या. मग त्या आजींना आम्ही विचारलं की आम्ही माती घेऊ शकतो का, कारण आम्हाला घटस्थापनेसाठी घटाला पाहिजे होती आणि घटासोबतच मला काही कुंड्यांसाठी माती हवी होती, कारण मी आजकाल थोडं थोडं मिरच्या, टोमॅटोची झाडं घरीच लावली आहेत. सो पप्पांना विचारून कशी लावतात वगैरे, सो मी ती घरीच लावली आहेत आणि ती छान आली आहेत, पण पण मला ती मोठी कुंडीमध्ये शिफ्ट करायची होती, म्हणून मग 2 इन 1, म्हणजे घटालाही माती होईल आणि माझ्या कुंड्यांनाही माती होईल. त्या आजींनी खूप मदत केली. ते खुरपं असतं तेही दिलं होतं आम्हाला माती उकरायला आणि भरायला. मग त्यानंतर घरी आलो, आराम केला, जेवण केलं आणि मग संध्याकाळी आम्ही गेलो होतो बाजारात. बाजारात जायच्या आधी आम्ही तिथेच एक गार्डन आहे, गार्डनमध्ये गेलो होतो. मग गार्डनमध्ये मस्तपैकी सनसेट चालू होता, सो वॉक करत होतो. जास्त ऊन नव्हतं. मग 2-3 राऊंड मारले तिथेच, एकदम हळूहळू. हे बघा आमचे आहो हळूहळू चालत आहेत. मग मी त्यांच्यावर, आम्ही दोघांनी एकत्र, मी त्यांना म्हटलं फास्ट चालू जरा, आणि 2-3 राऊंड मारले. मोठं ट्रॅक आहे हा. मग त्यानंतर दमल्यावर थोडा वेळ बसलो होतो तिथे, मुलं खेळत होती ते बघत. ते झाल्यावर मग आम्ही बाजारात आलो आणि तिथे भाज्या घ्यायला लागलो. भाज्या बऱ्याच महाग झाल्यात आजकाल, म्हणजे फळभाज्या महाग आहेत, बट पालेभाज्या जरा पाऊस कमी झाल्यामुळे स्वस्त झाल्यात. कोथिंबीर वगैरे 10 रुपयाला झाली. काकडी वगैरे महाग आहे, 80 रुपीज किलोला मिळाली मला काकडी. मग काकडी घेतली, घेवडा घेतला, मिरची, बरेच बाकीचं सामान घेतलं. मग घरी आल्यावरती थोडा चहा वगैरे घेतला गुळाचा.
जमतंय की ग?
नंतर मग इडली सांबर बनवलं होतं. इडली सांबरचा बेत होता, जे मी तुम्हाला सकाळी दाखवलं होतं पीठ त्याचं. मग जेवण केलं मस्तपैकी आणि मग रात्री वॉकला आलो. असा होता आमचा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.